विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. ignite अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. S S C C G एलची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. चौदा हजार पाचशे ब्याऐंशी जागा आहेत. कुठलाही ग्रॅज्युएट झालेला विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतो. महाराष्ट्रातील आपल्या मराठी मुलांना केंद्रामध्ये नोकरीची खूप चांगली संधी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या S S C C G एलसाठी form कसा भरावा ही माहिती जाणून घेणार आहोत. Step by Step सर्व गोष्टी आपण समजून घेणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ आधी बघा आणि नंतर फॉर्म भरा, जेणेकरून फॉर्म भरताना कुठलीही चूक तुमच्याकडून होणार नाही. आता या व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची माहिती आपल्याला सांगतो. या S S C C G एलसाठी ignite अकॅडमीच्या माध्यमातून एक रेकॉर्डेड बॅच उपलब्ध करून देण्यात आली आहे. या बॅचमध्ये ignite अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. पी डी एफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, एक वर्षापर्यंत किती वेळा लेक्चर पाहण्याची सुविधा आहे, बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स यामध्ये आहे. टियर वनचा संपूर्ण सिलेबस यामध्ये कव्हर केलेला आहे. निश्चितपणे या बॅचचा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल. ignite अकॅडमीचं ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि बॅच जॉईन करायची आहे. आता फॉर्म भरण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला कुठे जायचंय? सगळ्यात आधी तुम्हाला एस एस सीच्या वेबसाईटला जायचंय. एस एस सीच्या वेबसाईटला गेल्यानंतर अशा पद्धतीनं हे पहिलं पेज तुमचं ओपन होईल, किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक मी देतो, ते लिंकवरती क्लिक करा तरी हे पेज तुमचं ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय म्हणायचं आहे. अप्लाय म्हटल्यानंतर मग अशा पद्धतीनं आता सध्या जे फॉर्म सुरू आहे एस एस सीच्या माध्यमातून ते सगळे तुम्हाला दिसतील. त्यापैकी आता आपल्याला कंबाईन्ड ग्रॅज्युएट लेवल एक्झामिनेशन म्हणजे सी जी एलला आपल्याला अप्लाय करायचं आहे. इथे क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला हे पुढचं पेज ओपन होईल. आता तुमचं रजिस्ट्रेशन नाही आहे, आपल्याला नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे. ओके, ज्यांचं ऑलरेडी रजिस्ट्रेशन आहे ते लॉग इन करू शकतात, पण आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला रजिस्टर नवीन रजिस्ट्रेशन करायचं. म्हणून आपण रजिस्टर नाव म्हटलं. अशा पद्धतीनं हे पुढचं पेज ओपन होईल. या चार गोष्टी आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. पहिली म्हणजे personal details, password creation, additional details आणि डिक्लेरेशन. कंटिन्यू म्हणा. कंटिन्यू म्हटल्यानंतर मग अशा पद्धतीनं हे पहिलं पेज तुमचं ओपन होतं पर्सनल डिटेल्सचं. ते विचारतायत तुमच्याकडे आधार कार्ड आहे का, आपण येस म्हटलं. ते आधार कार्डचा नंबर टाकायला सांगतायत, आपण टाकला. व्हेरीफाय करा नंबर, व्हेरीफाय केला. ही सगळी माहिती आहे. ह्या सगळ्या माहितीला आपण इथे टिक मार्क केलं आणि सेंड ओ टी पी म्हटलं. सेंड ओ टी पी म्हटल्यानंतर काय होईल, आपल्या आधारला जो मोबाईल लिंक आहे त्या मोबाईलला एक ओ टी पी जाईल. तो ओ टी पी इथे टाकून द्या खाली. तो ओ टी पी इथे टाकल्यानंतर पुन्हा इथे काय म्हणायचं, खाली व्हेरीफाय ओ टी पी म्हणा. व्हेरीफाय ओ टी पी म्हटलं की सक्सेसफुल, म्हणजे ओ टी पी म्हणजे मोबाईल नंबर आणि आधार कार्ड लिंक आहे तुमचं. ओके, पुढे मग कॅन्डिडेट नेम्स, खाली स्क्रोल केलं की मग काय येतं, कॅन्डिडेट नेम्स, तुमचं नाव टाका इथे, तेच नाव परत टाकायचं. तुमच्या नावात काही बदल आहे का असं विचारले, आपण नाही म्हटलं तर नावात काही बदल असेल तर बदललेलं नाव इथे टाकायला ते सांगतात. ठीक आहे, खाली आलो आपण, मेल म्हणजे जेंडर कोणते, मेल फिमेल ते टाका. पुन्हा तेच व्हेरीफाय करायचं मेल. पुन्हा इथे date of birth, date of birth पुन्हा व्हेरीफाय करायची आहे, म्हणजे व्हेरीफाय करायची म्हणजे परत तीच टाकायची, हे लक्षात घ्या. त्यानंतर पुढे फादर्स नेम, इथे तुम्हाला वडिलांचं नाव टाकायचंय, पुन्हा व्हेरीफाय फादर्स नेम, तेच पुन्हा परत टाकायचंय. त्यानंतर मदर नेम, पुन्हा तेच मदर नेम तुम्हाला पुन्हा या ठिकाणी टाकायचं आहे, लक्षात घ्या. आता हे सगळं दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवर जे आहे तेच तुम्हाला टाकायचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर दहावीला तुम्हाला बोर्ड कोणतं होतं, आपण टाकलं स्टेट बोर्ड. त्यानंतर व्हेरीफाय एज्युकेशन, तेच बोर्ड पण तुमचं जे बोर्ड आहे दहावीच्या बोर्ड बोर्ड सर्टिफिकेट वरती तुमच्या बोर्डचं नाव असतं, त्या बोर्डचं नाव तुम्हाला टाकायचं आहे. ठीक आहे. दहावीला तुमचा रोल नंबर काय होता तो टाकायचा आहे. पुन्हा इथे व्हेरीफाय रोल नंबर, तोच रोल नंबर पुन्हा टाकायचा आहे. पुन्हा खाली या, पासिंग इयर दोन हजार सतरा, कोणत्या वर्षी पास झाले दहावी ते टाकायचं आहे. Highest level of educational qualification, आता तुमची सगळ्यात जास्त क्वालिफिकेशन काय झाले ते आपण टाकले या ठिकाणी ग्रॅज्युएशन. पुन्हा इथे आपण व्हेरीफाय केलं ग्रॅज्युएशन. पुन्हा कॅन्डिडेट्स मोबाईल नंबर, आता तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. ठीक आहे, तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकल्यानंतर पुन्हा तुमचा ईमेल I D पण या ठिकाणी टाकायला सांगितलंय. हा ईमेल I D पण आपण टाकला. आता इथे काय करायचंय, तुम्ही जो मोबाईल नंबर टाकताय त्याला पुन्हा एक ओटीपी येणार आहे. पुन्हा इथे सेंड ओटीपी म्हणा, इथे पुन्हा सेंड ओटीपी म्हणा, म्हणजे एक मेलचा ओटीपी आहे, मोबाईलचा ओटीपी आहे. आता हे दोन्ही ओटीपी आल्यानंतर बघा, मोबाईलचा ओटीपी आपण इथे टाकला, मेलचा ओटीपी आपण इथे टाकला आणि याला व्हॅलिडेट म्हटलंय आपण. ठीक आहे, आणि याला सेव्ह अँड नेक्स्ट म्हणा. सेव्ह अँड नेक्स्ट म्हटल्यानंतर अशा पद्धतीनं हे व्हॅलिडेट होऊन जातं. म्हणजे ठीक आहे, तुम्ही जो ओटीपी टाकला हा बरोबर आहे. ठीक आहे, पुढे पुन्हा सेव्ह अँड नेक्स्ट म्हणायचं. सेव्ह अँड नेक्स्ट म्हटल्यानंतर परत अशा पद्धतीनं पर्सनल डिटेल्स सबमिटेड सक्सेसफुली, म्हणजेच तुमच्या ज्या पर्सनल डिटेल्स आहेत त्या तुम्ही सक्सेसफुली भरलेल्या आहेत असं तुम्हाला मेसेज येतो. ठीक आहे, ओके म्हटलं की पुन्हा हे पेज ओपन होतं. आता हे पेज काय आहे तर तुमचा हा रजिस्ट्रेशन नंबर आहे. आता एस एस सीचा हा रजिस्ट्रेशन नंबर खूप महत्वाचा आहे. पुढे प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला हा रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन नंबर कामात येणार आहे, लक्षात घ्या. हा रजिस्ट्रेशन नंबर व्यवस्थित लिहून घ्या, सेव्ह करून घ्या. चला, मग आता रजिस्ट्रेशन नंबर आलेला आहे आपला. आता इथे तुम्ही काय म्हणा, कंटिन्यू म्हणा. कंटिन्यू म्हटल्यानंतर मग बघा रजिस्ट्रेशन नंबर आला, ठीक आहे, आणि इथे पासवर्ड. आता हा पासवर्ड जो आहे हा तुम्हाला तुमच्या मोबाईलवरतीच आलेला आहे, लक्षात घ्या. रजिस्ट्रेशन नंबरचा मेसेज तुम्हाला मोबाईलवरती येईल आणि पासवर्डचा मेसेज सुद्धा तुम्हाला मोबाईलवरती येईल. तो रजिस्ट्रेशन नंबर टाकला, हा पासवर्ड पण आपण इथे टाकला, हा कॅप्चा आपण इथे भरला आणि आपण इथे साइन इन म्हणायचं. मग काय म्हणायचं आपल्याला, साइन इन. साइन इन म्हटल्यानंतर मग अशा पद्धतीनं रजिस्ट्रेशन नंबर तर आलाय जो आहे तो आहे. आता ते काय विचारतायत की ओल्ड पासवर्ड, म्हणजे तुमच्या मोबाईलला जो पासवर्ड आलाय तो इथे भरायचा. आणि ते म्हणतायत की तुम्ही आता ठीक आहे, आम्ही तुम्हाला पासवर्ड पाठवला, पण तुमचं तुमचं तुम्ही नवीन पासवर्ड सेट करून घ्या आता. मग ते म्हणतात तुम्हाला नवीन पासवर्ड काय टाकायचा तो इथे भरा. आता नवीन पासवर्डचा फॉर्मॅट काय असला पाहिजे बघा, password must be minimum eight characters, म्हणजे आठ कॅरेक्टर त्या पासवर्डमध्ये असले पाहिजे. ठीक आहे, मग त्याच्यामध्ये नाव असेल, ॲट the rate असेल, काही नंबर्स असतील, असं टाकून तुम्हाला एक नवीन स्ट्रॉंग पासवर्ड क्रिएट करायचा आहे. मग तुम्ही इथे पासवर्ड टाकला, ठीक आहे, नवीन पासवर्ड टाकला, खाली तुम्ही स्क्रोल केलं की पुन्हा या ठिकाणी अशा पद्धतीनं हे व्यवस्थित तुम्ही जर पासवर्ड टाकलेला असेल तर हे सगळं असं ग्रीन होऊन जातं व्यवस्थित. परत स्क्रोल करा. स्क्रोल केल्यानंतर कन्फर्म पासवर्ड, तोच जो नवीन पासवर्ड तुम्ही क्रिएट केलाय तो परत कन्फर्म करून घ्यायचा, टाकायचा इकडे. खाली पुन्हा काय येतं, सिक्युरिटी क्वेश्चन येतात खाली. मग ते विचार तुमच्या शहराचं नाव काय, ठीक आहे. आता तुम्हाला काय प्रश्न येतात त्यानुसार त्याची उत्तरं भरायची आहेत. तर आपण टाकलं नाशिक, जे काय असेल ते. What is your favourite movie, favourite मूवीचं नाव काय ते आपण टाकलं. आणि इकडे पुन्हा इकडे सेव्ह अँड नेक्स्ट आपण म्हटलं. सेव्ह अँड नेक्स्ट म्हटल्यानंतर बघा पासवर्ड क्रिएटेड सक्सेसफुली. आता पासवर्ड पण आपला सक्सेसफुली क्रिएट झाला. ओके म्हटलं. ओके म्हटल्यानंतर मग इथे पुन्हा बघा, आता आपल्याला पुन्हा काय करायचं आहे, आता लॉग इन करायचंय. मग लॉग इनला बघा रजिस्ट्रेशन नंबर टाकला, नवीन पासवर्ड आपण टाकला, हा कॅप्चा आपण भरला आणि इकडे आपण लॉग इन म्हटलं. लॉग इन म्हटल्यानंतर मग पुढे काय ओपन झालं बघा, पुढे मग त्यांचं ओपन झालेलं आहे ऍडिशनल डिटेल्स. कॅटेगरी कोणती आहे आपण टाकलो ओबीसी, व्हेरीफाय कॅटेगरी, ठीक आहे, ओबीसी. नॅशनॅलिटी काय आहे तर आपण सिटीजन ऑफ इंडियन टाकलं, ठीक आहे. पुढे Contact details for other national nation, हे याची गरज नाही काय, ठीक आहे, हे आपण भरलं. त्यानंतर खाली स्क्रोल केलं तर ते विचारतात व्हिजिबल आयडेंटिफिकेशन मार्क्स, तुमच्या शरीरावर काही मार्क्स आहे का, तर आपण टाकलंय की ब्लॅक मार्क्स अंडर नेक वगैरे, ठीक आहे. त्यांनी विचारलं पुढे pers are you person with benchmark disability, म्हणजे तुम्ही दिव्यांग उमेदवार आहात का, आपण नाही टाकलं इथे. आता तुम्ही असाल तर येस म्हणा, आणि तुम्ही जर येस म्हटलात तर खाली मग तुमची कोणती डिसेबिलिटीचा टाईप आहे तो इथे टाकावा लागतो, ठीक आहे. पण आपण नाही म्हटलं त्यामुळे इथे काही भरायची आवश्यकता नाही. मग खाली स्क्रोल केलं तर ते विचारतात तुमचा परमनंट ऍड्रेस, ठीक आहे. मग आपण टाकलं इथं जे काही तुमचा परमनंट ऍड्रेस आहे तो इथं व्यवस्थित भरा या लाईनमध्ये. तुमचं राज्य कोणतं आहे, अर्थात महाराष्ट्र आपलं, ते टाका. डिस्ट्रिक्ट कोणतं आहे, जिल्हा तो टाका आणि पिनकोड तो इथं व्यवस्थित टाका. हे सगळं टाकलं, खाली स्क्रोल करा. त्यानंतर ते विचारतात की is present address same as a permanent address, म्हणजे आता तुम्ही जो आम्ही आता तुम्ही जिथे राहताय तो ऍड्रेस आणि तुमचा परमनंट फिक्स ऍड्रेस सेम आहे का, किंवा आता जो तुम्ही ऍड्रेस टाकला भरलाय तो ऍड्रेस आणि तुमचा परमनंट ऍड्रेस सेम आहे का, तर आपण काय म्हटलं येस म्हटलं. मग ते पुन्हा सगळं सेम खाली ऍज it is येऊन गेलं. सेव्ह अँड नेक्स्ट म्हणा. सेव्ह अँड नेक्स्ट म्हटलं की त्यांनी सांगितलं ऍडिशनल डिटेल्स सेव्ह सक्सेसफुली, म्हणजेच ही माहिती व्यवस्थित भरली गेलेली आहे. ओके म्हटलं. ओके म्हटलं की परत पुढचं पेज अशा पद्धतीने ओपन होतं. आता हे आहे डिक्लेरेशन, ठीक आहे. काय डिक्लेरेशन आहे की मी भरलेली सगळी माहिती खरी आहे, खोटी आढळली तर माझ्यावर कारवाई होईल याची मला जाणीव आहे. अशा पद्धतीने हे डिक्लेरेशन आहे. इथे इथे तुम्ही याला टिक करा, लक्षात घ्या. आणि इकडे काय करा, डिक्लेअर म्हणा. डिक्लेअर म्हटल्यानंतर पुन्हा हे पण डिक्लेरेशन सबमिट झालं व्यवस्थित. इथे ओके म्हणा. ओके म्हटल्यानंतर मग अशा पद्धतीने पुढचं पेज तुमचं ओपन होईल. आता पुढचं पेज बघा, लक्षात घ्या. आता इथे वेगवेगळ्या एक्झाम आहेत, ठीक आहे. तुम्हाला कोणत्या पदासाठी अप्लाय करायचं आहे, म्हणजे इथे स्टेनोग्राफर आहे, इथे S S C C G L आहे किंवा फेज थर्टीन आहे, ठीक आहे. आता आपण सीजीएल साठी करतोय, मग सीजीएल ला बघा इथे काय, इथे इथे सीजीएल हे, मग इथे आपण अप्लाय म्हटलं. अप्लाय म्हटल्यानंतर मग अशा पद्धतीनं सगळ्या सूचना आल्या की आधी तुम्ही ऍड नीट वाचून घ्या, क्वालिफिकेशन बघा, हे बघा, ते बघा, सगळं सगळ्या सूचना आल्या. खाली स्क्रोल केलं की हे पुन्हा हिंदीमध्ये सूचना आहेत, ठीक आहे. इथे म्हणायचं फिल फॉर्म, फॉर्म भरायचं आपल्याला. आता मग अशा पद्धतीनं आता ही पर्सनल डिटेल्स पुन्हा आली. आता ही पुन्हा भरायची गरज आहे का? नाही, हे सगळं ऑटोमॅटिक आलेलं आहे. आपण जे भरले ते सगळं इथे आलेलं आहे, लक्षात घ्या. खाली स्क्रोल करा, हे सगळं इथे आलेलं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर आपल्याला इथे नवीन काही भरायचं आहे का? नवीन काहीच भरायचं नाही, सगळं आपण ऑलरेडी भरलंय, ते सगळं आलेलं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हे सगळं इथे आलेलं आहे. फक्त स्क्रोल करा, चला हे सगळं इथे आलेलं आहे. बघा हा पत्ता बित्ता सगळं आपण ऑलरेडी भरलेलं आहे. चला पर्सनल डिटेल्स सक्सेसफुली भरलेली आहे. ओके म्हणा. ओके म्हटल्यानंतर पुढे मग एज्युकेशनल डिटेल्स आहे. मग एज्युकेशनल डिटेल्स मध्ये आता ग्रॅज्युएशन आपण भरलेलं आहे already. Qualifying education qualifying educational qualification details of qualification हे सगळं ऑलरेडी आपण भरलेलं आहे. हा, आता इथे त्यांनी महत्वाचा मुद्दा हे परत भरायचं आपल्याला खालचं नवीन. आता हे काय इसेन्शियल क्वालिफिकेशन स्टेटस, म्हणजे ग्रॅज्युएशन आपलं पास आहे का आपण? इथे फक्त आपण ग्रॅज्युएशन टाकलं होतं, पण अपेअर आहे की पास आहे ते काय आपण टाकलेलं नव्हतं. मग आता आपण टाकतो काय इथे पास, पास टाकला आपण. पुन्हा कोणत्या वर्षी पास झालोय तो वर्ष आपण टाकलं, आणि आपली युनिव्हर्सिटी कोणती होती, ठीक आहे, युनिव्हर्सिटी कोणती होती. आता तुमची सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असेल किंवा मुंबई विद्यापीठ असेल, कोल्हापूर विद्यापीठ असेल, जे काय असेल ते इथे टाकायचे विद्यापीठाचं नाव. आणि पुढे खाली स्क्रोल करायचंय बघा. हा, आता इथे स्टेट युनिव्हर्सिटी, हा हा बरोबर आहे, स्टेट टाकलं आपण महाराष्ट्र. आपलं स्टेट कोणतं आहे, युनियन टेरिटरी किंवा स्टेट, तुम्ही कोणत्या राज्यात कुठे आहात सध्या, महाराष्ट्रामध्ये आहोत आपण. इथे आपण टाकलं. पुन्हा युनिव्हर्सिटी कोणती आपली, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ. त्याच्यानंतर रोल नंबर आपला काय होता टीवायचा, तो रोल नंबर आपण टाकला. आणि त्याच्यानंतर त्यांनी विचारतायत की तुम्हाला पर्सेंटेज आहे की सीजीपीए आहे. तर आता अलीकडच्या काळामध्ये सीजीपीए, तर आपण इथे सीजीपीए टाकला आणि सीजीपीए ला किती पर्सेंट आहे ते पर्सेंट आपण या ठिकाणी टाकलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला इकडे काय म्हणायचंय, पुन्हा सेव्ह अँड नेक्स्ट म्हणायचंय. मग पुढचं तुमचं पेज एज्युकेशनल डिटेल्स पण तुम्ही सक्सेसफुली भरलेले आहेत व्यवस्थित. मग इकडे तुम्हाला ओके म्हणायचंय. ओके म्हटल्यानंतर मग अशा पद्धतीने तुम्हाला परत पुढचं पेज ओपन होईल. काय विचारतायत ते की तुम्ही माजी सैनिक आहात का, आपण नाही टाकलं. आता तुम्ही असाल तर येस म्हणू शकतात, पण आपण नाही म्हणून नाही टाकलं, ठीक आहे. त्यानंतर मग आता माजी सैनिक नसल्यामुळे आपण बाकी सगळ्या गोष्टी नो केलेल्या आहेत, लक्षात घ्या. त्यानंतर पुढे हा इथे ह्या सगळ्या गोष्टी नो नो केल्या आपण, कारण आपण माजी सैनिक नाहीये, त्यामुळे बाकीच्या गोष्टी भरायची गरज नाही. सेव्ह नेक्स्ट म्हटलं आपण. सेव्ह नेक्स्ट म्हटल्यानंतर हे पण माहिती बरोबर भरलेली आहे. आता ऍडिशनल इन्फॉर्मेशन काय आहे पुढे, प्रेफरन्स ऑफ एक्झामिनेशन सेंटर्स. आता त्यांनी विचारलेलं आहे तुम्हाला तीन सेंटर टाकायचे आहेत. आपण टाकले पहिले नाशिक टाकले, जळगाव टाकले, पुणे टाकलेलं आहे, ठीक आहे. पुढे हे सगळं टाकल्यानंतर खाली स्क्रोल करा. खाली स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला काही वेगळं भरायचे नाही, ऑलरेडी हे सगळं आपण आधीच भरलेलं, त्यामुळे हे सगळं आलेलं आहे तसं तसं. पुन्हा खाली स्क्रोल करा, ठीक आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर आता ते इथे विचारतात की are you also applying for the post of statistical investigator grade, तर किंवा हां, तर ते विचारतात की तुम्हाला ह्या पण पोस्टला अप्लाय करायचं आहे का. ठीक आहे, आता ह्या पोस्टसाठी एक वेगळं क्वालिफिकेशन लागतं, त्या त्या क्वालिफिकेशनला आपण पात्र असू तर आपण ते टाकू शकतो, पण त्या क्वालिफिकेशनला आपण पात्र नाही तर मग आपण इकडे नाही टाकलं. ठीक आहे, हे स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटरसाठी. त्यानंतर पुढे आपण सेव्ह अँड नेक्स्ट म्हटलं. सेव्ह अँड नेक्स्ट म्हटल्यानंतर पुन्हा इकडे हे ओके आलं. ठीक आहे, हे ओके आल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला पुढे आता अपलोड फोटोग्राफ अँड सिग्नेचर, तुम्हाला काय करायचं आहे, फोटोग्राफ अपलोड करायचा आहे. मग फोटोग्राफ अपलोड करण्यासाठी तुमच्या जर लॅपटॉपला जर वेब कॅमेरा असेल तर तुम्ही तिथून डायरेक्ट कॅप्चर करू शकता, नसेल तर मग त्यांनी सांगितलं की हा जो स्कॅनर आहे हा स्कॅनरला स्कॅन करा, अर्थात गुगल स्कॅन वापरून आपण हा स्कॅन करू शकतो. त्यानंतर मग आपल्या मोबाईलवरती अशा पद्धतीनं हे स्कॅन केल्यानंतर हे एक ॲप ओपन होईल, माय एस एस सी. हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. हे ॲप मोबाईलवरती इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड त्या मोबाईलमध्ये टाकायचा आहे. त्यानंतर मग तुम्हाला अशा पद्धतीनं एक फोटो कॅप्चर करून घ्यायचा आहे आणि इथे कॅप्चर लाईव्ह फोटो म्हणा, तो फोटो कॅप्चर होऊन जाईल. त्यानंतर पुढे इथे सिग्नेचर, लगेच पुढचं ऑप्शन आहे सिग्नेचरचं, अपलोड सिग्नेचर, सिग्नेचर पण गॅलरीमधनं घ्यायचं आहे इथे अपलोड म्हणून. आणि त्यानंतर अशा पद्धतीने सिग्नेचर अपलोड होऊन जाईल. सिग्नेचर अपलोड झाल्यानंतर मग पुढे सेव्ह अँड नेक्स्ट म्हणायचं. सेव्ह अँड नेक्स्ट म्हटल्यानंतर मग कंबाईन्ड ग्रॅज्युएट लेवल एक्झामिनेशन, ठीक आहे, ही सगळी माहिती आली की बाबा ॲप्लिकेशन स्टार्ट डेट कधी येईल, लास्ट डेट कधी वगैरे वगैरे. आणि मेक अ पेमेंट म्हटलो आपण. मेक अ पेमेंट म्हटल्यानंतर मग इथे अशा पद्धतीने दोन बँका दिसतात, तिथे आपल्याला एक बँक सिलेक्ट करायची आहे. आपण State Bank of India select केली. त्यानंतर पुढे स्टेट बँक ऑफ सिलेक्ट केलं, पे म्हणायचं, इथे टिक मार्क आली, आता पे म्हणायचं. पे म्हटल्यानंतर मग अशा पद्धतीने तुम्हाला कशा पद्धतीने पेमेंट करायचं आहे ते दिसेल या ठिकाणी. ठीक आहे, मग तुम्हाला आता आपण काय केलं, युपीआय म्हटलं इथे. ठीक आहे, युपीआयला टिक करा. युपीआयला टिक केल्यानंतर अशा पद्धतीने हे सगळं दिसेल तुम्हाला, शंभर रुपये भरायचे वगैरे वगैरे. ठीक आहे, चला क्यू आर कोडने पैसे भरायचे आपल्याला. क्यू आर कोड कन्फर्म म्हणा. कन्फर्म म्हटल्यानंतर अशा पद्धतीनं हा क्यू आर कोड तुम्हाला ओपन झाला. ह्या क्यू आर कोडला स्कॅन करा आणि पैसे भरून टाका शंभर रुपये. ठीक आहे, एकदा का शंभर रुपये भरले की तुमचा फॉर्म सब सक्सेसफुली सबमिट झाला. रिसिप्ट येईल, रिसिप्ट डाउनलोड करून घ्या. फॉर्मचा फॉर्म तुम्हाला सगळा फॉर्म पण डाउनलोड करता येईल. ठीक आहे, तो पण डाउनलोड करून ठेवा. अशा पद्धतीने आपल्याला भरायचा आहे फॉर्म. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे सगळे पॉईंट क्लिअर झाले असतील याची मला खात्री आहे. तरी पण काही अडचण असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका, आपण त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ घेऊ. त्याच्या व्यतिरिक्त काही अडचण असेल तर ignite अकॅडमीचा आपला हा नंबर आहे, त्या नंबरला आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, हा नंबर तुम्हाला सांगतोच, पण तत्पूर्वी ही आपली S S C C G एलची recorded batch आहे. या बॅचमध्ये ignite अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. पी डी एफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, एका वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे. तेव्हा बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे. ॲप डाउनलोड करा ignite अकॅडमीचा आणि ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा. आणि अशाच प्रकारे एस एस सीचे व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा या एक्झामसहित वेगवेगळ्या एक्झामचे अपडेट जाणून घेण्यासाठी ignite अकॅडमीचं आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.